नमस्कार, मी तेजश्री स्वागत करते तुमचं teju W या यूट्यूब चॅनलवर. आज बऱ्याच दिवसांनंतर आपला मोठा व्हिडिओ आलेला आहे. आज मी तुम्हाला झटपट असं शेवयाचं उपीट कसं बनवायचं हे दाखवणार आहे. येथे एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी उकळलं की यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण जितक्या शेवया घेणार आहोत त्याच्या अंदाजे मीठ घालायचं आहे. थोडंसं तेल घालायचं आहे, 2-3 चमचे. आणि यामध्येच आता आपण शेवया घालणार आहोत. या शेवया आपण या पाण्यामध्ये साधारणपणे 1 ते 2 मिनिटे ठेवणार आहोत. त्यानंतर यातलं पाणी निथळून काढायचं आहे. तेल घातल्यामुळं शेवया चांगल्या सुट्ट्या सुट्ट्या होतील. आता आपण फोडणीसाठी इथे एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये थोडीशी मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपण जिरे घालायचे आहेत. यामध्येच आता अर्धा चमचा उडदाची डाळ आणि अर्धा चमचा हरभऱ्याची डाळ घालायची आहे. यामुळे हे शेवयाचं उपीट अतिशय टेस्टी लागतं. तुमच्या आवडीनुसार यामध्ये हिरव्या मिरचींचे काप देखील घालायचे आहेत. थोडासा कढीपत्ता आणि बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता हे आपण चांगलं व्यवस्थित परतून घेऊयात. कांदा थोडासा गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कांदा थोडासा कलर चेंज झाला की यामध्ये आपण अगदी थोडंसं मीठ घालणार आहोत, कारण आपण सुरुवातीलाच शेवई शिजवताना मीठ घातलेलं आहे. आता कांद्यासाठी आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. पुन्हा एकदा हे चांगलं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता पाव चमचा हळद घालायची आहे. हळद देखील या कांद्यामध्ये चांगली मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर teju W या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओज शेअर करत राहा. तुमचा सपोर्ट नेहमीच मला मिळत आहे आणि इथून पुढेही मिळावा. आता आपण परतून घेतलेल्या कांद्यामध्ये हे शिजवून घेतलेले जे शेवई आहेत या घालणार आहोत आणि ह्या चांगल्या या कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता छान असा पिवळा कलर आलेला आहे.
आता यावर तुमच्या टेस्टनुसार थोडंसं लिंबू पिळायचं आहे आणि पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घेऊयात आणि यावर थोडीशी कोथिंबीर घालूयात. तुम्हाला हवं असल्यास एखादी वाफ देखील देऊ शकता यावर झाकण ठेवून. आणि अशा प्रकारे आपलं हे झटपट होणारं शेवयांचं उपीट तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसं झालं होतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. tejuw या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.